श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. आपण आता नवीन वर्षात पदार्पण केलेलं आहे दोन हजार एकवीस, आणि ह्या नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यामध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये स्टोरीटेलनी आपल्यासाठी काय काय आणलेलं आहे याचा एक वेध आपण घेणार आहोत. आणि त्याच वेळी स्टोरीटेलमध्ये मागच्या महिन्याभरात कुठली पुस्तकं उत्तम वाचली गेलेली आहेत त्याचा एक लेखाजोखा आता आपण मांडणार आहोत. आणि त्याच्यासाठी माझ्यासोबत आहेत स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार.
नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आत्ता आपण हे दोन हजार एकवीस वीस एकवीस सुरुवात करतो आहोत आणि ती करत असताना निश्चितपणे अतिशय छान छान नव्या नव्या योजना आपण घेऊन येतो आहोत. तर या आठवड्यातल्या काही नव्या योजना मी आता तुम्हाला सांगतो आणि मग आपण गेल्या वर्ष साधारणतः कसं गेलं याबद्दलचा एक आढावा थोडक्यात घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे एक जानेवारीपासून आपण एक अतिशय वेगळा उपक्रम करतो आहोत, तो म्हणजे दैनंदिन गीता. राजेंद्र खेर हे लेखक आहेत की ज्यांनी गीताशास्त्र लिहिलं, देह झाला चंदनाचा हे पांडुरंग शास्त्री आठवल्यांवरचं चरित्र लिहिलं. या राजेंद्र खेर यांनी दररोज म्हणजे एक जानेवारीपासून ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस पर्यंत तीनशे पासष्ट दिवस गीतेमधला एक एक श्लोक घेऊन त्याच्याबरोबर त्याच्यावरचं निरूपण केलेलं आहे आणि ते अतिशय छान झालं आहे. आणि त्याची सुरुवात आता एक जानेवारीपासून झाली. ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी नक्की ऐका. म्हणजे आपल्या सगळ्यांनाच एक गीतेबद्दलचं एक आकर्षण असतं, पण हे अगदी प्रवचन पद्धतीचं नाहीये, तर आधुनिक आत्ताच्या
Sample complete. Ready to continue?